Mahalaxmi Aarti. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणे भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूळ विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणे भक्ता प्रसन्न झाली. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणे भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरुवाळा, केल्या नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणे भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, किती तुझी जगजेटी, झाली दर्शना दाटी. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणे भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली.